माप आले, माप आले, दोन आले. अरे वा, ह्याच्यात येतील.
दोन्ही घेतले ते
हो, दोन्ही घेतले. अरे वा, चिंतांग आहे.
मित्रांनो, आता चाललोय मासे पकडायला. तर हा बघा संकेत आतमध्ये मेकअप करतोय, तुम्हाला दिसत असेल. तर एकटा आहे घरी आज. आणि जेवण जेवण बिवण केलं ना त्यान सर्व एकट्यान सर्व जायचं. आता आम्ही चाललो मासे धराय, पाऱ्यावर चालले. पाऱ्यावर चाललो ना त्या नदीवर, पाऱ्यावर चालले हो मासे धराय. तिकडं पारा आहे खाली, जाम मोठा आहे, जाम मोठा पारा आहे. आता इकडं कुलूप बिलूप लावूया आपण, नाहीतर कोण आला बिला घेऊन गेला तर काय आपल्या घरातला. तर भेटूया आता पाऱ्यावर गेल्यावर. तुम्हाला ही जागा माहितीच असेल बघा. हे आपले गौरी वगैरे आणताना वगैरे इकडले व्हिडिओ काढली होती, एक दोन व्हिडिओ मध्ये बघितले असाल. दादा करतोय, चालू आहे, फक्त भेटतायत काय अजून पण एक पण काय भेटला नाही. नाही एक भेटला, एक आहे, एका बॉटल मध्ये ठेवलेला आहे, छोटा भेटला आहे. आणि इकडे संकेतदा गेला आहे ते माशाना, त्यामुळे तो दाखवतो आधी कुठला भेटलाय तो. संकेतदा गेलाय हे आपलं खायला आणायला त्यांना. काय ते बोलतात काय खायला दिल्याशिवाय काय इथं नाही ठेवला, घेऊन गेला तो. त्या मारी तो घरी घेऊन गेला मासा आणि ठेवला तिकडं. सॉरी, माफ करा मला, नंतर भेटले की दाखवतो अजून. असं आहे. आणि खायला आणलं नाही आता माशाना, त्यांना खायला आणलं नाही तेव्हा तर आम्ही खा खाल्ले आणून आणून फरसाण फरसाण आणलं. आता बघूया भेटतायत काय. पूर्ण व्हिडिओ बघा, माझ्या तर येणारच आहे. आणि एवढा मोठा बंदर आहे, म्हणजे सॉरी नाही काय त्याला बोलतात, धरण आहे, धरण. हे मोठा धरण बांधलेला आहे. आणि अशा प्रकारे आम्ही टेक्निक लावलेली आहे. आणि आलेला आहे. ए धर धर त्या मारे, बारीक साल आहे, बारीक साल आहे, बारीक साल आहे. हा बघा आला आला, दोन आले, दोन
दिमाग दिमाग दिमागचा सही से उपयोग.
बारीक बारीक साल आहेत.
टाकवा आहे सीमा, टाकवा.
अरे तुझ्या
माझे मैना मी गावाकडे जाईना.
हे बघा बरं चावट चावटे उरले चावटे.
ए चावाय चावट गेली. आता ह्याला फुल पडतो.
आणि हे दोघा आम्हाला भेटलेत. अशा प्रकारे खाऊचा झाला उपयोग झालेला आहे.
थांब थांब, मी आलो खाऊ टाकायला. थांब,
हा बघा काहीतरी टेक्निक. काय करतोस? हे मस्तपैकी दोन भेटलेले आहेत, अजून भेटतील.
होल पडतो याला.
शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
उड्या मारतात.
उड्या मारताय ती.
थांब थांब, खाऊ आणतो, थांब आणतो, थांब.
खाऊ आणताय खाऊ आणताय.
माप आले, माप आले, दोन आले. अरे वा, ह्याच्यात येतील.
दोन्ही दोन्ही घेतले ते
हो, दोन्ही घेतले. अरे वा, चिंतांचे आले.
लाव चुना चोवीस तासचे अध्यक्ष आले हे बघा इकडे अध्यक्ष आहेत आपले लाव चुना चोवीस तासचे.
नमस्कार, मी नितीन कदम, तुमच्या सबस्क्राईब मध्ये आपले स्वागत आहे.
लाव चुना
लाव चुना चोवीस तास डोले उघडा आणि डोले उघडून बघा. तुम्ही पाहत आहात, तुम्ही बघा, हे आमचे मच्छीमार सर्व आमचे मित्र बंधू सगळे मच्छी पकडत आहेत आणि आम्ही वरून ब्रिज वरून सर्व मजा घेत आहेत. आता आम्ही थोड्या वेळाने आम्ही मच्छी आम्हाला भेटले. बघा, मी या बरणीमध्ये पाहत आहात, अर्धा किलो तरी मच्छी भेटत आहे.
एवढे भेटलेत आता मस्त की.
संध्याकाळी आम्ही एक किलो मच्छी बनवून आम्ही सर्व आमचे बंधू सर्व मार्केटला जाऊन सर्व मच्छी सामान घेऊन आले. बघा, हे बघा, टोमॅटो, मिरची सर्व हे दिसत आहे तुम्हाला, पाहत आहात. हे आमचे दुसरे बंधू. आम्ही सर्व थोड्या वेळाने आम्ही सर्व निघून आमच्या घरी जाणार आहोत. थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाहत राहा. डोले उघडा चोवीस तास. नमस्कार, धन्यवाद.
लाव चुना चोवीस तास अध्यक्ष अध्यक्ष आपले
लाव चोवीस चोवीस तास. अध्यक्ष, मी इथं वाडीचा अध्यक्ष आहे नितीन नारायण कदम.
ला
हे आता मला चांगले पद देत आहेत. मी आता त्याचा पदाचा स्वीकार करणार आहे आणि आमच्या वाडीची मी सैर करणार आहे.
न्यूज चॅनलचं पद देतो आम्ही.
हे बघा, हे सर्व हे माझ्या हातचे सर्व काम झालेलं आहे. हे सर्व येऊन मीच केलं. हे सर्व हे आंब्याचे झाड मे महिन्यामध्ये आंबा येतो.
की भरपूर आमचे सर्वजण बंधू सर्व खात राहतात आंबे आंबे.
पण तो पावसात ह्यावेळी पडला.
या पावसाने आम्हाला धोका दिला नाही. आता पुढच्या मे महिन्यात होतोय का नाही काय माहिती. आता दुसऱ्याला पण झटका येणार आहे. त्याला बोला अजून एक महिना जाऊ दे, मे महिना, त्याच्यानंतर तुला काय करायचं असलं तरी कर. पुढे हे सर्व आम्ही केलेलं आहे. हे सर्व माझ्या हातून सर्व काम झालं आहे. बघा, हे परवा सर्व ब्रिज ब्रिजचे काम मी थोडं करून घेतलं आहे. हे सर्व सामान इकडे ठेवलेलं आहे. ते आता थोड्या वेळाने पुढच्या.
मित्रांनो, तो दादा आहे ना, तो जाम मस्करी करतोय, चांगला आहे, म्हणजे एक नंबर माणूस आहे. त्यामुळे आम्हाला हसवणं जाम भारी भारी कॉमेडी करतोय. आणि हे सर्व बघा असं झालंय, ते काय म्हणजे हे झालं होतं, पूर्ण पाऊस आला ना तेव्हा पडलं होतं, त्यामुळे तो सर्व कट वगैरे केलेलं आहे. तर तो चांगला दादा आहे, मस्करी करण्यामध्ये एक नंबर आहे, खतरनाक. म्हणून त्याला आम्ही लावतो ना, त्याच्यामुळे त्याला सामील करून घेतले कॉमेंट्री करायला. आम्हाला आहेत ना आता भेटलेले आहेत पाच सहा किलो भेटले आहेत मस्तपैकी. बघू शकता, थांबे थांबे थांबे, पाच सहा किलो लय भारी मोठे मोठे भेटलेत, एकदम खतरनाक.
पूर्ण मोठं होतं मासे, पूर्ण तलाव मोठं होतं मासे.
काय अरे बघ काय पाच पाच सहा किलो भेटले ते बघा. हे दाखव दाखव दाखव, हे बघा पाच सहा किलो मस्त भेटले.
有人。
बघा काय जास्त भेटले ना असं काय असे, तरी पण आम्ही ट्राय केला, भेटलं तर भेटलं बोललो, पण कमी भेटले. तर मासे झोपले होते, दुपारच्या वेळेला ना ते झोपले होते, बाहेर पडला नाही कोण. तर भेटूया पुढच्या आता नवीन व्हिडिओ मध्ये. Tata, bye bye.